Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. राज्यात आणखी एक मोठा राजकीय भूकंप होणार. भाजपकडून कारवाईला वेग, आमदारकी रद्द होणार. रणजितसिंह मोहिते पाटील ठाकरेंच्या भेटीला. भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आल्याने पक्षानं मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. सबळ पुराव्यांचा आधार घेत पक्षाकडून कारवाई केली जाण्याची शक्यता असल्याने आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला रामराम ठोकण्याचा निर्णय घेतलाय की काय, असा प्रश्न विचारला जातोय. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडूनच आपला पराभव करण्यात आल्याचा आरोप राम सातपुतेंनी केला होता. त्यानंतर पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. अशातच आता रणजितसिंह मोहिते पाटलांनी थेट मातोश्री गाठली. रणजितसिंह मोहिते पाटील मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या भेटीला गेले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील आज तब्बल दीड तास मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. एकीकडे भाजप रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची भूमिका घेत असताना रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचं समजतंय. मात्र दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली यावर अद्याप कोणतीही माहिती मिळाली नाही. लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे मोहिते पाटलांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि भाजपला मोठा धक्का बसला. रणजितसिंह निंबाळकर यांच्याविरुद्ध धैर्यशील मोहिते पाटलांनी दणक्यात विजय मिळवला होता. त्यावेळी देखील रणजितसिंह मोहिते पाटलांवर भावाला मदत केल्याचा आरोप झाला होता. तर विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्याविरुद्धच रणजितसिंह मोहिते पाटलांनी मोहीम उघडल्याचं बोललं जात होतं. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून सदस्य नोंदणी मोहीम राबवण्यात आली. यात आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी एक हजार सदस्यांनी नोंदणी केली. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्र पाठवून रणजितसिंह मोहिते पाटलांचं अभिनंदन देखील केलं होतं. त्यामुळे चर्चांना देखील उधाण आलं होतं. एकीकडे कारणे दाखवा नोटीस आणि दुसरीकडे अभिनंदनाचं पत्र पाठवल्याने मोठ्या प्रमाणात चर्चेला देखील उधाण आलेलं होतं. एकंदरीतच काय की रणजितसिंह मोहिते पाटलांमुळं राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार की काय, अशी चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. धन्यवाद.